New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे यास पोलिसांनी अटक केली. दरम्यान डॉक्टर धोत्रे याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने एक दिवस पोलीस कोठडी सुनावली. गावभागातील राणा प्रताप चौकातील डॉक्टर अभिनंदन धोत्रे याच्या धन्वंतरी क्लिनिकमध्ये 8 ऑगस्ट रोजी पीडित तरुणी आली असताना डॉक्टर धोत्रे यांनी तिला हात धरून जवळ ओढत तिच्या लगट करत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. त्यामुळे पीडित तरुणीने डॉक्टरांच्या विरोधात विनयभंगाची तक्रार दिली होती. तेव्हापासून डॉक्टर धोत्रे पसार होते. दरम्यान त्याच्या जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामीन फेटाळला होता. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी शुक्रवारी सायंकाळी डॉक्टर धोत्रे याला अटक केली आहे.